गुजराती कुटुंबाकडून अपमानकारक वागणूक, मनसे पदाधिकाऱ्यांचा आरोप. पुन्हा एकदा मुंबईतील घाटकोपर या ठिकाणी गुजराती आणि मराठींचा वाद समोर आलाय. याच वादामध्ये मनसेने देखील उडी घेतली आहे. त्यामुळे या परिसरात वातावरण तापले असताना पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मनसेकडून या इमारतीत राहणारे मराठी चेअरमन यांना जाब विचारत असताना त्या व्यक्तीने पळ काढला. मनसे स्टाईल दाखवत असताना वेळीच पोलिसांनी मध्यस्थी केली. मांस, मच्छी, मटण का खातात असा सवाल गुजराती समाजाकडून मराठी माणसांना विचारल्यामुळे वादाची ठिणगी उडाली आहे.
गुजराती लोक मला मानसिक त्रास देतात खूप. इकडे माझा फ्लॅट आहे 104 फर्स्ट फ्लोअरला. स्वतःचं घर आहे माझं. 2 वर्षापासून मी ते राहत आहे. आणि हे जे राहुल शाह आहे म्हणून तो नॉनव्हेज खायचं नाही, मराठी माणूस तुम गंदे लोग है, गंदे लोग है तो तुम महाराष्ट्र में आके क्यों रह रहे? जरा तेरे गाँव पे जाके तुम रहो ना उधर. तो ऐसे हॅडिसमेंट, गाली गलौज. इलेक्शन में हम लोग खड़े थे, मैं तो थोड़ा हार गया, तो ये मराठी लोग कभी जीत नहीं सकते हैं, ये ऐसे ही रहेंगे, तुम डॉगी पालने के नहीं, डॉगी पालते वो लोग गंदे लोग है मराठी लोग, ऐसा गाली गलौज.
दुसरा विषय असा की तुम्ही एक पोल केलेला.
पोल केलेला माझ्या विरुद्ध की राम रंगे यांना सोसायटी जेवढे जेवढे नंबर आहेत फ्लॅट त्यांच्याशी रामरंगेबरोबर त्यांनी बोलायचं नाही, सपोर्ट करायचं नाही, रामरंगेला एकटा टाकायचा आणि आम्ही वेगळे. मेजॉरिटी पास अशी त्यांनी बनवली. तो पोलचा माझ्याकडे आहे proof.
यावर तुम्हाला तक्रार वगैरे कुठे दिली आहे?
तक्रार कुठे दिली नाही, पण आता मी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी त्याला सोडणार नाही. तक्रार मी आज उद्या देणार.
मी डॉक्टर गांधी आहे, बरोबर आहे. या सोसायटीमध्ये खूप गडबड चालू आहे. आता सोसायटीला 5 वर्ष झाली ओसी भेटून, त्याच्यानंतर आम्हाला आजपर्यंत शेअर सर्टिफिकेट नाही, कन्व्हेयन्स डीड नाही, आमच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट्स नाहीत, सोसायटीचे अकाउंट्स आमच्याकडे नाही. हे सगळे गडबड चालू आहे सोसायटीला. जेव्हा रामरेंगे साहेबांनी आणि आम्ही प्रश्न विचारला त्यांना सोसायटीच्या कमिटीला, तर तेव्हा ते आम्हाला वेगळं करायला बघतात. तुम्हाला एक साइड करून बाकीच्या लोकांना एक साइड करून. आमची मेजॉरिटी आहे, आम्ही आमचे जे आहे ते आमच्या हिशोबानेच करणार. हा, मनमानी करू आम्ही आमची आणि तुमचं ऐकणार नाही म्हणून असं त्यांचं म्हणजे वाद चालू आहे.
त्या सगळ्यांना खाली बोलवलं. जो मेन आहे, जो मराठी लोकांना यांना त्रास देतो, तो तर गायब झाला, पळाला आणि फोनही उचलत नाही. तर चुकी आहे म्हणून पळाला ना. तर या सोसायटीला मी सांगितलंय की भले तुम्ही 100 आहात, आमची 4 आहेत मराठी माणसं, पण आम्हाला काय गुजराती मराठी वाद आम्हाला नको आहे. पण तुम्ही असं टार्गेट करून त्यांना एकटे पाडण्याचा प्रयत्न करत असाल. आता ह्या पूर्ण बिल्डिंगचं फंक्शन असतं, त्यात मराठी माणसांनी इन्व्हॉल्व नाही व्हायचं, काय प्रकार आहे मला सांगा ना. तर त्यांना मी आपल्या पद्धतीने सांगितले की बाबा यापुढे जर असं परत तुमच्याकडनं चूक झाली तर त्यावेळेला जो काय परिणाम होईल त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्हाला वाटत असेल की फक्त मराठी माणसं 4 जण आहेत इथे आणि तुम्ही 100 आहात, पण त्या 4 साठी जेव्हा 4000 इथे उभे राहतील ना, तेव्हा बाहेर पडू पण शकत नाही आणि बाहेर जाऊ पण शकत नाही तुम्ही. तर त्यावेळेला तुमची तयारी ठेवा आणि परत असं मराठी माणसाचा नाद करू नका, जेणेकरून उद्या काही वेगळं काहीतरी निर्माण होईल परिस्थिती. तर त्यांनी मान्य केलं की यापुढे आता परत आमच्याकडनं काही असं होणार नाही. आता बघूया, परत जर काही वाटलं असंच तर मग आपण आमचा मनसे दणका असतो तो द्यायला आम्ही तयारच आहोत.
श्री शंभो दर्शन सोसायटी, घाटकोपर वेस्ट. 2 दिवस झाले आमच्या सोसायटीमध्ये गेले काही दिवस वाद चालले सोसायटी रिलेटेड, एक महिन्यापासून म्हणजे.
एक महिना.
तर काल ग्रुपवर मराठी विरुद्ध गुजराती थोडी वादावाद झाली. तर माझ्या वडिलांनी सोसायटी रिलेटेड काही प्रश्न विचारले गेले, ते त्यांना डावललं गेलं, त्या प्रश्नाची उत्तर दिली गेली नाही. आणि मराठीवरून पप्पांनी म्हणजे त्यांना फोन केला की एका व्यक्तीने, राहुल शाह म्हणून व्यक्ती आहे, शिव्या दिल्या, तर ते अपशब्द वापरले ग्रुपवर की तुम कोण है, तुम क्या करेगा, मराठी लोक गंदा है, ऐसा वैसा. नंतर पप्पांनी त्याच्या विरुद्ध त्यांना फोन केला, विचारले काय तुला प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी शिवीगाळ करायला सुरुवात केली पप्पांना. तर आम्ही पण थोडा बोललो, आम्हाला पण थोडा राग कंट्रोल झाला नाही, त्यामुळे आम्ही पण बोललो.
वो हम गंदे हैं, हम गंदे तो मराठी लोग.
त्यांनी समोरून शिवीगाळ करायला सुरुवात केली तर आम्ही पण केली. तर माझं म्हणणं एवढंच आहे, मराठी माणसाला नेहमी डावललं गेलंय या महाराष्ट्रात. जर आज अशी परिस्थिती आली, मराठी माणसाला मराठी साठीच आपल्याला भांडण्याची वेळ आली.
हे जे रंगे आहेत हे इलेक्शनला उभे होते सोसायटीच्या चेअरमन पदासाठी, कमिटी मेंबरच्या इलेक्शनला ते उभे होते. त्यामध्ये यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून यांच्यामध्ये दोन गट आहेत आपसामध्ये सोसायटीमध्ये. आता आमच्या पोलिसांपर्यंत कुठली तक्रार आलेली नाही, परंतु पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस स्वतः इथं आलेले आहेत. आम्ही आता हे जे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत हे आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
पण ही जी मीटिंग जी आहे ती पोलीस
नाही नाही, आम्ही हे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला बोलून घेणार आहोत. म्हणजे आम्हीच मिटिंग घेणार आहोत त्यांची. आम्ही दोघांची मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या काय अडचणी आहेत, नेमके काय गैरसमज आहेत ते समजून घेऊ.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
ते त्याचा काही प्रश्न नाही, आम्ही स्वतः इथे हजर आहोत. सोसायटीचा आपसातला गटबाजीचा हा विषय आहे, त्यांना आम्ही बोलून घेतो आणि ते समजून घेऊ आणि कायदेशीर कारवाई पण करू त्याच्यात.
पण ज्या पद्धतीनं त्यांचा आरोप आहे.
ते आपण सर्व समजून घेऊ दोन्ही बाजूकडून ते काय बोलणं झालं, काय त्यांचे वाद आहेत, ते दोन्ही तिन्ही बाजू ज्या आहेत त्या सगळे समजून घेऊ आपण त्याप्रमाणे.
सर, असे मराठी, मी स्वतः मराठी सांगितल्याप्रमाणे माझ्या अजून असं ऐकवात आलेलं नाही किंवा मलाही कोणी म्हटलं ना की तू नॉनव्हेज खाऊ नको, असं आलेलं नाही. जर असं कोण करत असेल तर त्याच्या बाबतीत कमिटी उचित निर्णय घेईल. हे ॲक्सेप्टेबल नाही आहे.
अच्छा, या संदर्भात तक्रारी देखील दिलेल्या आहेत असं ते म्हणतायत तुमच्या.
नाही, तक्रारी कुठे दिलेल्या आहेत? कोणाकडे दिलेल्या आहेत?
नाही, तक्रारी नाही.
कमिटीकडे अशी मराठी खाऊ नये अशी तक्रार आलेली नाही.
अच्छा.
नाही आलेली तक्रार.
ओके. पोल.
मांसाहारी खाऊ नका असे काही निर्बंध लावून.
नाही, अशी तक्रार आलेली नाहीये.
ओके.
आणि कुणी म्हटलं असेल, मी मागे त्यांना पण म्हटलं, कुणी जर असं म्हटलं असेल तर त्याच्यावरती जर साबित झालं तर कमिटी नक्कीच पावलं उचलेल त्याच्यावर.
एक्झिट पोल देखील तयार करण्यात आला आहे, त्यामध्ये कोण शिवी देत असेल कुठे कुठे तुम्ही वगैरे असा एक्झिट पोल तयार केला.
नाही, म्हणजे एकमेकांशी वाद चालू आहे या लोकांचे, एक भांडणं चालू आहेत, त्या बाबतीत ते सोसायटीचं नेहमीच चालू असतं. पण जो हा मूळ मुद्दा जो आला मराठी आणि गुजरातीचा, असं जर कोणी मराठीच्या अगेन्स्ट बोलत असेल तर त्याच्यावरती नक्कीच.
चार कुटुंबांना डावलण्यात येतं असं बघायला मिळतंय त्यामुळे.
अहो सर मी पण मराठी आहे, मला अजून असं नजरेस आलेलं नाही. ज्या दिवशी नजरेत येईल त्या दिवशी नक्कीच त्याच्यावरती कारवाई.
आणि माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की इथे राहून आपण मराठी असू किंवा आपण गुजराती, मारवाडी कोणी इथे असू, माझं म्हणणं असं आहे की इथे प्रांतवाद, जातीवाद निर्माण करू नका. आपण इथे एकत्र राहतो, एवढ्या वर्षापासून राहतोय. हे 2-3 लोक, 4 लोक, मुठ्ठीभर लोक आहे जे मिळून असे म्हणजे लोकांना भडकवतात आणि वाद निर्माण करतात. आणि माझा असा महाराष्ट्र प्रशासनाला, सरकारला माझा असा एक निवेदन आहे, एक रिक्वेस्ट आहे, विनंती अशी की जे लोकांनी हे जे काय केलंय हे चुकीचं केलंय, त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करा.
तुम्ही.
आणि पुढे देखील म्हणजे असं यांच्यावर अशी कारवाई करा की पुढे जेणेकरून दुसरे लोक असे म्हणजे असे चुकीचे कार्य करायची हिंमत करू नये. आणि माझं रिक्वेस्ट आहे मुख्यमंत्रींना पण आणि महाराष्ट्र सरकारला, पोलिसांना पण, की यांच्यावर जे काही कारवाई करू शकतात ते लवकर ते लवकर करा आणि कठोर ते कठोर कारवाई करा, या लोकांना सोडू नका.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.